नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण लहान मुलांच्या आवडीचा नाश्ता बनवतोय. तर हा नाश्ता तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा मग ब्रेकफास्ट म्हणून सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. अगदी घाई गडबडीच्या वेळेला पटकन होणारा असा हा नाश्ता आहे आणि तोही फक्त 2 साहित्यामध्ये 10 मिनिटात हा नाश्ता तयार होतो. त्यासाठी 2 इथं बटाटे घेतलेत आणि बटाट्याची साल काढून घेतली. आता खिसणीवरती आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी दोन्हीही बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता याला 2 पाण्याने आपल्याला हा बटाट्याचा खीस धुवून घ्यायचा आहे. आता इथे एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरची, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं कोथिंबीर यामध्ये घातले आणि अर्धा चमचा जिरे घातलेत. जाडसर हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. इथं बटाट्याचा खीस मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे मिक्सरवरती वाटण वाटलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता पाव चमचा आपल्याला इथं हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. खूप जास्त असं मसाले या पदार्थाला लागणार नाही. आता इथं 6 ते 7 चमचे आपल्याला बेसन लागणार आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 6 ते 7 चमचे आपल्याला इथं बेसन घालायचं आहे. तर मी इथं 7 चमचे बेसन घातलेले आहे. हे व्यवस्थित छान मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं असं बॅटर बनवायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे छान बॅटर बनवल्यानंतर यामध्ये आता अगदी थोडंसं आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. अगदी चिमूटभरच इथं मी घातलेला आहे. आता खाण्याचा सोडा घातल्यानंतर छान याला आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं पॅन आपला गरम झालेला आहे, तर यावरती आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. तेल आपल्याला छान चारी बाजूनी पसरवून घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला लहान मोठे जसे पाहिजेत तसे डोसे बनवून घेऊ शकता. तुम्ही याला चिलासुद्धा म्हणू शकता किंवा मग बेसनचे धिरडे म्हणू शकता किंवा मग बेसनचे थालीपीठसुद्धा म्हणू शकता. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ आहे. एकदा नक्की ट्राय करा. लहान मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातील इतकं छान असा हा पदार्थ होतो. आता इथं थोडंसं बॅटर आपल्याला पॅनवरती घालायचं आहे आणि छान याला गोलाकार द्यायचा आहे. पातळ जाड तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता.
आता हे छान पसरवून झाल्यानंतर साईडने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि वरची बाजू छान अशी सुकल्यानंतरच आपल्याला हे पलटं करायचं आहे. तर इथं वरची बाजू आपली छान सुकलेली आहे. आता याला आपल्याला पलटं करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी खालची बाजू शेकलेली आहे आणि एका बाजूने छान भाजलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूने हे असंच भाजून घ्यायचं आहे. आता हे दोन्हीही बाजूनी छान भाजलेलं आहे. आता याला काढून घेऊया. तर मस्त गरमागरम खुसखुशीत आपल्या इथं धिरडे तयार झालेलं आहे. आता इथं मी दुसरा प्रकार दाखवणार आहे, तो आहे छोटे छोटे असे आपल्याला कटलेट्स बनवायचे आहेत. अशा पद्धतीने लहान मुलांना असे छोटे छोटे धिरडे आवडतात खायला, त्यासाठी लहान मुलांसाठी आपण अशा पद्धतीने बनवू शकतो. जर तुमच्याकडे थोडासा पॅन मोठा असेल तर तुम्ही 4 ते 5 एका वेळेस काढू शकता. माझा पॅन थोडासा छोटा आहे त्यामुळे इथं मी 2 ते 3च काढलेला आहे. यालासुद्धा छान असा गोलाकार द्यायचा आणि खालची बाजू छान शेकून घ्यायची आणि त्यानंतर याला पलटं करायचं. अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन होणारा असा हा नाश्ता आहे. तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा हा नाश्ता देऊ शकता. अगदी आवडीने खातात मुलंसुद्धा. दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर खायला खूप छान लागतात किंवा मग असेही खाल्लात तरीही छान लागतात. आता इथं दोन्हीही बाजूनी छान आपल्याला शेकून घ्यायचे. आता ही बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची. तर इथं दोन्हीही बाजू आपली छान शेकली गेलेली आहे. आता आपल्याला हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. 2 बटाट्यापासूनच अगदी छान पोटभरणीचा असा हा पदार्थ आज आपण पाहिलेला आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा पदार्थ आहे. बटाटे म्हटलं की लहान मुलं जरा जास्त आवडीने खातात, त्यासाठी इथं मी बटाटे भरपूर घातलेले आहेत. तर मस्त खुसखुशीत असे इथं आपले थालीपीठ म्हणा किंवा धिरडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आता इथं एक मी थालीपीठ तुम्हाला तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहेत आणि पातळही तितकेच झालेले आहेत. यापेक्षा जाड जरी तुम्ही केलात तरीसुद्धा कच्ची राहत नाहीत, अगदी छान व्यवस्थित भाजले जातात आणि एकदम क्रंची अशी खुसखुशीत कुरकुरीत हे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीनं लहान मुलांना आपण टेस्टी आणि कमी साहित्यामध्ये कमी तेलामध्ये तयार झालेला नाश्ता बनवून देऊ शकता. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.